हॅलो हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोडताईंचं, मैत्रींचं. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की थोडक्यात थोडकं वेळ काढून आपल्या कामाच्या दगदगीमधून आणि आपल्या शि शिवायच्या आपलं शिवायचं तर किती असतंय रात ना दिवस, थोडंफार का होईना सणवार आला, आता लगनसरी चालू झाली, त्याच्या शिवायच्या दगदगीमधून थोडासा एक अर्धा एक तास आराम आपला हा करण्यासाठी कुठंच जाता येत नाही का कुठं येताच नाही. नुसतं शिवायचं, कटिंग करायचं, शिवायचं, घरचं काम वगैरे सगळं याच्या दगदगीमधून कुठंच हालता येत नाही. तर काल आपला जाऊबाईच्या इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, तर मी तिथं गेले होते. तर तिथला थोडासा मी व्हिडिओ शूट केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. तर चॅनल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर चला तर मग बघूया कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. खूप काही त्यांनी छान छान वाटलं, मस्त मन प्रसंग झालं थोडंसं बाहेर गेल्याच्या. तर हे बघा, मी आणि अभिषेक गेलो होतो. तर इथं आम्ही गेल्यावर बसलो थोडंसं, नाश्ता वगैरे त्यांनी दिला आम्हाला. तर माझा नाश्ता करून झालेला होता. तर इथं अभिषेक नाश्ता करतोय आणि त्यांची मैत्रीण पण माझ्या बाजूला बसल्या होत्या. तर अजून महिला यायला चालूच होत्या. रात्रीचे आठ वाजले होते तरी महिला येतच होत्या, कारण ह्याच्या आधी तर खूप साऱ्या महिला ते एक एकदम हे म्हणजे कार्यकर्ता आहेत हे, त्याच्यामुळं खूप महिला आल्या होत्या. ह्यांचे मोठे हे जाऊबाई आहे माझी आणि त्यांची खूप मोठ्या मोठ्या लोकांशी ओळख आहे. तर त्यांचा इथं फोटो काढायचा आहे. तर पो अभिषेकला सांगत होत्या फोटो काढ म्हणून. तर अभिषेक नाश्ता करत होता, तर यांचा फोटो काढायचा होता. तर त्यांना ते जे त्यांच्यासोबत आले होते त्यांना फोटो काढायला सांगितलं आणि अभिषेकला सांगितलं की बस, त्यां त्यांना सांगते मी काढायला. तर त्यांनी फोटो काढत होता. त्यांचा फोटो काढतोय काढतात तोपर्यंत आपण इथं थोडंफार इथं आपण हे म कशी त्यांनी सजावट मंदिर वगैरे आणि हळदी कुंकासाठी कशी सजावट केलेली आहे ते आपण इथं बघून घेऊया आपण तोपर्यंत. तर चला मग दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीनं त्याने एकदम भारी फुलाने एकदम सजवून मंदिर भारी केलेलं आहे एकदम मस्त. तर हे बघा, विठ्ठल रुक्माईची मूर्ती वगैरे किती छान ठेवलेली आहे, भारी एकदम मस्त. आणि महालक्ष्मीला पण एकदम साज सगळा साज घालून त्यांनी किती भारी त्यांनी सजवलेला आहे. बघू शकता, असे फुलाने एकदम मस्त भरवून एकदम भारी केलेलं आहे. आणि इथं हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी पण हे किती भारी त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे अशा पद्धतीनं मस्त विठ्ठल रुक्माई वगैरे ठेवून. आणि इथं बघू शकता तुम्ही, रांगोळ्याच्या माध्यमातून दोन महिला हळदी कुंकू लावते वेळेस त्यांनी किती भारी काढलेलं आहे. मस्तच एकदम मस्त भारी एकदम वाटलं आणि छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की सांगा.
खूप मस्त आणि खूप भारी वाटलं. छान एकदम मस्त असं केल्याच्यानंतर भारी वाटते. आणि त्याने बिल्डिंगमध्ये राहतात आणि आम्ही चा आम्ही चाळीमध्ये राहतो आहे. थोडासा अंतर आहे आमच्या घराच्या आणि त्यांच्यामध्ये थोडासा. ते थोडंसं लांब राहतात आमच्यापासून आणि आम्ही चाळीमध्ये राहतो आहे. अशा पद्धतीनं खूप छान केलं होतं त्यांनी, भारी. कसं वाटलं तर नक्कीच सांगा आणि भारी मस्त तो तुम्ही पण असंच करताय का ते पण सांगा. तर आम्ही इथं आता हळदी कुंकाला आमच्या सुरुवात करूया. तर हे बघा हळदी कुंकाचं सर्व साहित्य. तर आम्ही आता इथं ती सगळे गेल्या महिला, आता आम्ही तिघीजणच इथं बसलो. त्यांची त्यांची मैत्रीण आणि आम्ही दोघी, ही आमची जाऊबाई. तर आम्ही तिघीजणीच आम्ही खूप छान एकदम मस्त निवांत एकदम धमाल मस्ती केलेलं आहे आमची भारी. तर बघतच राहा. तर इथं आमचा हळदी कुंकू सुरू सुरुवात झालेली आहे. त्यांनी वाना वाणासाठी गिफ्ट द्यायला पण खूप छान वस्तू आणल्यात, भारी मस्त पर्स आणल्यात हातामधली, मो मोबाईल वगैरे सगळं त्याच्यामध्ये बसू शकते अशा पद्धतीनं मस्त. हे बघा पर्स आणलेले आहेत त्यांनी, खूपच भारी त्यांनी पर्स आणलेले आहेत. मोबाईल आपलं काय आपलं जे महिलांचं जे वस्तू असते मेकअपचं वगैरे सगळं त्याच्यामध्ये आपलं थोडंफार काय नाही त्याच्यामध्ये सगळं बसून जाते सगळं सामान. तर गे बघा किती छान आहे, त्यांनी पण दाखवतात. तर जाऊबाई <laughs> जाऊबाई पण दाखवायला लागली. आम्ही तिघींनीच खूप छान मस्ती धमाल केलो, भारी वाटलं मस्त. तर त्यांनी मला ना आता अजून एक थोडंसं एक गिफ्ट माझ्यासाठी पण त्यांनी दुसरं एक्स्ट्रा गिफ्ट माझ्यासाठी ठेवलेलं आहे, ते पण नक्कीच बघा तुम्ही. खूप भारी वाटलं. इथं तिळगुळ वगैरे देऊन एकमेकाला छान आम्ही तिघीनंच एन्जॉय केलो मस्त आणि भारी वाटलं.
ही माझ्याकडून तुझ्यासाठी छोटीशी गिफ्ट, कारण तू मला ब्लाऊज शिवून म्हणजे गिफ्ट केलीस, त्याच्यामुळे मी तुला एक छोटूशी माझ्याकडून गिफ्ट देत आहे.
वा वा वा
मला खूप आवडली
वा वा वा, thank you.
he.
हे बघा मला आज भेटलेलं आहे, गिफ्ट भेटलेलं आहे.
ही.
बघू शकताय तुम्ही किती खूप छान आणि मस्त गिफ्ट आहे बघा तुम्ही. मला तर खूप आवडलेलं आहे, बघू शकताय बघा किती भारी आहे बघा. कसलं भारी आहे बघा गिफ्ट. त्यांनी लॉंग मंगळसूत्र मला गिफ्ट दिलेलं आहे नवीनच, एकदम भारी. आणि त्याचा पण त्यांनी व्यवसाय करतात त्यांनी.
तर अशा पद्धतीचे आपली धमाल मस्ती झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
तर चला मग आता इथं सगळं आपलं कुंक हळदी कुंकाचा धमाल मस्ती कार्यक्रम झालेला आहे मस्त. आणि आता जायची वेळ झालेली आहे. तर त्यांनी किचनमध्ये काय करतात ते बघूया त्यांचं. हे बघा इथं अभिषेक थांबलेला आहे. तर अभिषेकला सांगितलं थोडंसं कॅमेऱ्यामध्ये बघते तो कसा करतोय कॅमेऱ्यामध्ये. तर चला मग आपण जाऊया त्यांच्याकडे. ते किचनमध्ये उभं आहे, तर आपण बघूया त्यांनी काय करतात ते आणि त्यांना जाऊ असं सांगू आपण आता. तर चला तर मग जाऊ त्यांच्याकडं.
काय करायला तुम्ही?
काय नाही, फरसाण खायचंय का?
या खायला मग.
फरसाण खूप मस्त आहे बघा, पाहिजे असेल का?
हम्म.
पाहिजे का? आकाशवाल्यांचं फरसाण आहे, खायचं असेल तर खा.
हम्म.
हा, टेस्टला चांगला आहे.
जिलेबी जिलेबी बाई खाणार आहेत का बघा, खूप मस्त जिलेबी आमच्या इथं ठक्कर स्वीटमध्ये ना खूप मस्त जिलेबी.
हम्म. आमच्यासाठी काहीतरी लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांगा.
नक्कीच नक्कीच करू. आज खरोखरच माझी संतोषी माता म्हणजे माझी जाऊ आहे आणि हे आज म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहून जे म्हणजे कला करते आणि जे टेलरिंगचं सर्व महिलांना दाखवते, खरोखरच तिचं बघून सर्व महिलांनी कौतुक करायला तेवढं कमीच आहे.
तुमच्या तोंडून ऐकू द्या आमच्या प्रश्न.
माझ्याकडून तर तिला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आहेत. पण तुम्ही पण सर्व महिलांना तिनं म्हणजे स्वतःच्या पायावर उभा टाकून जे कार्य करते तसं तुम्हीही करावं, एवढीच माझी आज संक्रांत निमित्तानं मी सर्व महिलांना, माझ्या मैत्रिणींना सर्वांना एवढं सांगू इच्छित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
चालेल, जय शिवराय. छान आहे. कसं तुम्हाला नाही का सगळ्या रील बिल बोलवतात, मला तर जमतच नाही.
छान. तर अशा पद्धतीचा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे. तर आता आम्ही निघालो घरी. ते ते ताई पण निघाल्या, त्यांना पण जायचं होतं. त्यांनी या हॉस्पिटलमध्ये जॉब आहे त्यांचा, तर त्यांनी नाईट ड्युटी होती, तर त्यांना पण लवकर टायमावर जायचं होतं आणि आम्हाला पण निघायचं होतं. तर ते बोलल्या की आम्हाला व्हिडिओ सेंड करा. तर मी बोलले की यूट्यूबला सर्च करा माझ्या नावानं, तर तुम्हाला सगळंच भेटेल, बघायला भेटेल. तर ते बोलत होत्या की मला सर्च करून द्या. तर अभिषेकला बोलले सर्च करायला, तर मी गेले त्यांच्याकडं आणि थोडीशी रांगोळी दिसली बाहेर. बघा त्यांनी रांगोळी पण किती छान काढलेली आहे. त्यांना सांगितलं या आतमध्ये, तर सर्च करून देते. तर अभिषेकनं अभिषेकनं त्यांना सर्च करून दिला. तर त्यांनी बघा म्हटलं व्हिडिओ कसं वाटते. तर आता आम्ही पण फायनली निघालो घरी. आणि बघू शकता तुम्ही रात्रीचे दहा वाजले होते तरी पण आम्हाला येता येता घरी. रात्रीच्या टायमाला बघा किती खूप छान एकदम थंडगार एकदम प्रसंग शांत वातावरण बघू शकता. आणि हे मेट्रो मेट्रोचं ब्रिज आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता नवीनच ब बनलेलं आहे आणि खालती झाडी वगैरे किती खूप छान मस्त लावलेले आहे. खूप भारी वाटत होतं म्हणून मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला इथं. आणि इथं हे मेट्रोचं ब्रिज आहे, भिवंडीमधलं ब्रिज आहे. भिवंडी म भिवंडीमध्ये खूप छान एकदम मस्त स्टेशन वगैरे बनवलेलं आहे. आणि ह्याच्याजवळच आमचं घर आहे आणि ह्या साईडला तर फायनली मी घरी आले आता.
तर आम्ही पोचलो.
बघू शकताय तर रात्रीचे दहा वाजले. तर आता जेवण वगैरे करायचं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.